नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाऊस पडतोय आणि मी आहे कुड्याच्या झाडा शेजारी, रस्त्याच्या कडेलाच आहे, त्यामुळं वाहतुकीचा आवाज देखील तुम्हाला ऐकू येतोय. आणि आपण बघू शकता कुड्याच्या शेंगांची जी भाजी केली जाते त्या शेंगा अशा पद्धतीनं असतात. काळ्या कुड्याच्या शेंगा असतात, ह्या पुढे अशा जुळलेल्या असतात, अशा जुळलेल्या असतात आणि ह्या पांढऱ्या कुड्याच्या मात्र टोकाला सुटलेल्या असतात. आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्व असणारी ही वनस्पती आहे. याच्या फुलांची देखील भाजी बनते, लक्षात घ्या. खास करून या दिवसामध्ये त्या मिळतात. अजून काही दिवस पूर्वी आलो असतो तरी आणखीन छान मिळाली असते. कुटज असं याचं नाव आहे. याला पांढरा कुडा आणि श्वेत कुटज आणि कृष्ण कुटज असे हे दोन कुडे आहेत. तर त्याच्यामध्ये खास करून पोटाचे विकार, संग्रहणी, ग्रहणी, थोडक्यात आपण म्हणू हगवण लागणे, टॉयलेटला लागणे किंवा डिसेंट्री अशा रोगामध्ये याचा प्रचंड प्रमाणामध्ये वापर होतो. मुळातच याचं बोटॅनिकल नाव आहे होलॅरिना अँटी डिसेंट्रिका. अँटी डिसेंट्रिका असं नाव आहे. याच्यावरून तुम्ही समजू शकता याचा औषधी गुणधर्म कोणत्या स्वरूपाचा असेल. दुसरं एक महत्त्वाचं आहे, कोकणामध्ये जर गेलात तुम्ही तर याचं पान घेतात कुड्याचं, जसं मोठं पान असतं ते पान घेतात आणि या पानामध्ये काही औषधं भरून याची विडी बनवली जाते. बारीक त्याची विडी बनवतात आणि ती विडी ओढली जाते. खास करून याच्यामध्ये अडुळशाची पानं, थोडीशी लवंग घातली जाते आणि त्याचं धूम्रपान केलं जातं. त्यामुळे आपल्या छातीमध्ये असणारा जो कफ आहे तो निघून बाहेर पडण्यास मदत होते. तर लक्षात ठेवा, पांढरा कुडा, काळा कुडा, भरपूर कुडे आहेत, पण त्यापैकी हा पांढऱ्या फुलांची भाजी पण बनवा आणि शेंगांची भाजी पण बनवा. आता शेंगा थोड्याशा आहेत त्यामुळे मी काय भाजीसाठी नेत नाही, त्यामुळे तुम्हाला आणखीन एक नवीन रानभाजी आज बघायला इकडे मिळते आहे.